गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर आज मी इथे बनवले होते राजगिऱ्याच्या पिठाचे साबुदाणा वापरून कटलेट बनवले होते उपवासासाठी. आज माझा उपवास होता तर त्यासाठी. आणि हे कटलेट खूप छान क्रिस्पी झाले होते आणि टेस्टी पण झाले होते. लहान मुलांनासुद्धा खूप आवडले होते. तर हे कटलेट तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करून बघा आणि कसे झाले हे मला नक्की कळवा. तर त्यासाठी मी इथे पहिल्यांदा वापरलं होतं साबुदाणा घेतला होता. तो साबुदाणा मी रात्री थोडासाच होता साबुदाणा मी रात्री भिजत घातला होता. ते छान असा भिजला होता, फुलला होता. तर मी एक वाटी साबुदाणा घेतला होता आणि मी 2 बटाटे उकडून घेतले होते. तर बटाटे मी आता कुकरमधनं काढून घेते आणि ते बटाटे मी छान सोलून घेणार आहे. थोडे गरमच आहेत बटाटे. तर आता हे बटाटे मी छान सोलून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण इथे वापरणार आहोत ते मिरचीचा ठेचा घेणार आहोत आपण. तर त्या मिरचीच्या ठेच्यामध्ये ना मी मिरची, जिरं आणि थोडंसं आलं घातलं होतं. आणि हे सगळं घेऊन मी वाटलं होतं, थोडंसं मीठ घातलं होतं. आणि जर तुम्हाला त्यामध्ये खोबरं घालायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर मी इथे थोडंसं चवीनुसार मीठ घालणार आहे. आणि हे जे बटाटा आहे ना, हा सगळा बटाटा ह्या साबुदाण्यामध्ये पहिल्यांदा कुस्करून घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे साबुदाणा थोडासा मॅश होतो छानपैकी. जिरं तुम्हाला जर वाटायचं नसेल तर तुम्ही जिरं वरून घातलं तरीसुद्धा चालतं. त्यानंतर इथे मी भाजलेल्या दाण्याचा कूट घालणार आहे. कूट थोडासा रवाळच ठेवला होता, जास्त बारीक केला नव्हता. आणि ते माझ्याकडे राजगिऱ्याचं पीठ आहे. हे सूर्यनारायणाचे उपवास आहेत आणि ह्या उपवासाला भगर चालत नाही म्हणून मी राजगिऱ्याचं पीठ वापरत आहे. तर हे पीठ मी घातलेलं आहे. अंदाजानेच मी सगळे जे काही सामान आहे ते घातलेलं आहे. आणि त्यानंतर आता हे जे पीठ आपण छान असं मळून घेणार आहोत, जसं कणकेचं किंवा भाकरीचं पीठ आपण मळतो तसंच हे मळून घ्यायचं आहे. पूर्ण बटाटा मॅश झाला पाहिजे आणि ते आपला छान असा गोळा तयार झालेला आहे. हा गोळा आता आपण 15 मिनटं झाकून ठेवणार आहोत, म्हणजे छान पीठ मुरेल, सगळ्याची टेस्ट एकमेकांमध्ये उतरेल. त्यासाठी हे पीठ भिजते तोपर्यंत आपण चटणीचं प्रिपरेशन करून घेऊया. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिल्यांदा मी थोडंसं सुकं खोबरं घेणार आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, किंवा जर सुकं खोबरं असेल तर ते तुम्ही भिजत घालून पण वापरू शकता. पण हे मी इन्स्टंट बनवलेलं आहे, म्हणजे मला सुचलं आणि मी केलं अशी ही रेसिपी आहे. पण खूप छान झाली होती, टेस्टी झाली होती. त्यानंतर थोडेसे मी शेंगदाणे भाजलेले ठेवले होते ते घातलेले आहेत, आलं घातले थोडंसं आणि मिरची घातलेली आहे, थोडंसं मीठ घालणार आहे चवीनुसार आणि थोडीशी साखर घालणार आहे, थोडीशी चव यावी गोडसर अशी, तिखट गोड अशी मी ही चटणी बनवणार आहे. त्यामध्ये मी थोडंसं जिरंसुद्धा घातलं होतं चवीसाठी, पण छान झाली होती चटणी, मस्त टेस्टी लागत होती. तर आणि आता हे मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे, थोडीशी पातळ करणार आहे, जास्त पातळ करणार नाही आहे. थोडंसं पाणी घालून मी ही चटणी वाटणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली जी चटणी आहे खोबऱ्याची, शेंगदाण्याची, ती उपवासाची चटणी तयार झालेली आहे. आता आपण आणि आपलं जे पीठ आहे ते सुद्धा छान भिजलेलं असेल, चला आपण पाहूया. तर इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, हा नॉनस्टिकचा तवा आहे. त्यानंतर बघा तुम्ही पाहू शकता पीठ पण आपलं छान भिजलेलं आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे, लिंबा एवढा आकाराचा गोळा घेऊन आपण ह्याचे कटलेट थापून घेणार आहोत.
मी हे शॅलो फ्राय करणार आहे. डीप फ्राय केलं तर हा साबुदाण्याचा वडा होऊ शकतो, पण हा साबुदाण्याचा वडा नाही, कारण यामध्ये भगरीचं पीठ आहे. त्यामुळे आता हे तव्यावर मी तेल गरम करायला टाकत आहे, कारण आपला तवा छान गरम झालेला आहे आणि आपले बऱ्यापैकी जे कटलेट आहे ते थापून पण झालेले आहेत. तेल गरम झालेलं आहे. आता एक एक करून हे मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही डीप फ्राय करू शकता. आणि त्यानंतर बघा छान कलर पण आलेला आहे आपल्या ह्याला. आणि अशा पद्धतीने आपले अलटून पलटून हे आपण भाजून घेणार आहोत दोन्हीकडनं छान असतं. तर इथे आपले जे कटलेट आहेत ते सगळे तयार झालेले आहेत. आता हे एका चाळणीमध्ये मी काढून घेणार आहे आणि हे बाकीचे जे कटलेट आहेत ते सुद्धा मी अशाच पद्धतीने शालो फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता कलर किती मस्त आलेला आहे. चला आता मी माझ्या मुलींसोबत हे चटणीबरोबर खाऊन बघते कसे झालेत. पण छान असे कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे कटलेट झाले होते, खूप छान लागत होते. मी माझा उपवास असल्यामुळे मुलींना सेपरेट चटणी दिलेली आहे आणि मी वाटीमध्ये चटणी घेतली. फक्त कटलेट एकाच ताटामध्ये घेतलं होतं आम्ही, कारण त्या हातात घेऊन एक एक करून खाणार होत्या. कारण तुम्ही म्हणताल उपवास आहे आणि ताईंनी मुलींसोबत कसं काय खाल्लं, तर मी त्यांना सेपरेट दिलं होतं. त्यांना सांगितलं होतं ताटामधली चटणी घ्या. पण कटलेट एकदम टेस्टी आणि छान झालं होतं, कारण खिचडी बटाटा वगैरे खाऊन जर सारखा सारखा कंटाळा आला असेल तर त्यातला पर्याय म्हणून तुम्ही हे कटलेट बनवू शकता. आजच्या पुरतं एवढंच आहे. चला बाय.